शिवसेना मुख्य नेते आणि सध्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना तसेच सध्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या अथक प्रयत्नानं आणि मार्गदर्शनाखाली हिंदू खाटीक समाजाची आर्थिक विकास महामंडळाला नोंद करण्यात आली. त्याप्रसंगी या मंडळाच्या ऑफिस तसेच नामफलकाचं उद्घाटन ठाण्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन, स्वामी समर्थ मठासमोर, दत्तवाडी, खारेगाव, कळवा येथे विधान परिषदेचे आमदार निरंजनजी डावखरे, कल्याण जिल्हा प्रमुख गोपालजी लांडगे, माजी महापौर मनोहरजी गाढवे तसेच सहाय्यक आयुक्त समाधान इंगळे, रोहिणी सानप, हिंदू खाटीक समाजाचे विश्वस्त तुकाराम डोंगरे, राजन खांगटे, प्रवीण गाढवे, विजय नखाते आणि हिंदू खाटीक समाजाचे ठाणे शहर अध्यक्ष विजय कृष्णकांत गाढवे यांच्या हस्ते फीत कापून आणि नारळ वाढून उद्घाटन करण्यात आलं. त्याप्रसंगी संस्थेचे उपाध्यक्ष श्रीमती सरलाताई कोथमिरे, उज्ज्वला नखाते, खजिनदार विनोद धनगर, अनिल गायकवाड, अर्जुन गायकवाड, देव देवदत्त कोथमिरे, सुयोग कोथमिरे, हरीश कांबळे, अमित घोडके, अजय गाढवे, महिला सदस्या सौ अरुणा कांबले, मनीषा गाढवे, अक्षदा गाढवे, सुनीता गायकवाड, मुक्ता घोलप, नीता गाढवे, अनिता क्षीरसागर, मनीषा जाणवले, साधना गाढवे, साक्षी घोडके, पूर्वा गायकवाड, शिल्पा गाढवे, समिता गाढवे, पूनम गाढवे आणि समाजातील सर्व सन्माननीय मान्यवर बंधू भगिनी मोठ्या संख्येनं उद उपस्थित होते. त्याप्रसंगी उद्घाटन भाषण करताना निरंजन डावखरे यांनी सांगितलं की समाज विकासासाठी कुठलाही बँक लोन देण्यासाठी जर कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम उभा करत असेल तर संपर्क साधावा. जेवढे जास्तीत जास्त समाज बांधवांना फायदा कसा होऊ शकेल त्याचा चांगला आणि व्यवस्थित उपाय करता येईल. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी संपादक मुख्य संपादक योगेश घोलप, नाशिक.